आणि या भाजीला तुमच्याकडं कशाची भाजी म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडं हिला बढद्याची भाजी म्हणतात. तर हे बघा, बरेच असे कोंब निघालेत. हे बघा, मस्त असे कोंब कोंब येते हे. तर नमस्कार मित्रांनो, gavran jivahala या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता जर सगळीकडंच पाऊस पडला आहे, तर ह्या पावसामुळे सगळीकडंच असं जंगल डोंगर सगळे असे हिरवेगार झालेत. तर मित्रांनो, हे हिरव्यागार डोंगरांमध्ये इतकं असं आयुर्वेदिक रानभाज्या ह्या उगल्यात आणि त्यांची भाजी बरेच जण आता करतात. तर आपणही आज अशीच एक रानभाजी आणायला जाणार आहे आणि ती आपल्या घराच्या आसपासच आहे, कारण थोडे थोडे असे कोंब निघाले त्याचे, त्या रानभाजीचे. तर ती रानभाजी कोणती आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, ह्या आता ह्या सीजनला ज्या रानभाज्या आहेत ह्या नक्कीच तुम्ही खा, कारण ह्या सगळ्याच आयुर्वेदिक आहेत. तर ह्या आयुर्वेदिक रानभाज्या ज्याला भेटणार नाही त्यांनी कुठं वपायला जर बाजार मार्केटमध्ये बाजारात असं जर आल्या असतील तर नक्कीच घ्या आणि त्या अवश्य खा. मित्रांनो, ह्या एकदम मस्त अशा रानभाज्या आहेत आणि ह्या आयुर्वेदिक आहेत, ह्या केमिकलपासून म बनवत नाही, ह्या आयुर्वेदिकच निसर्गामध्येच अशा उगतात. तर चला मी तुम्हाला ती कोणती रानभाजी आहे ती दाखवतो. आणि मी जे कुठं आलो आहे आता घराच्या जवळ खाली आपलं जे टेंट हाऊस चालू आहे तर तिथं आलो आहे. टेंट हाऊसचं पण काम चालू आहे, पण मला टेंट हाऊसच्या जवळ एक त्याचा कोंब दिसला, तर तो कोंब मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या बघा, आता आपण या टेंट हाऊस जवळ आहे. तर या टेंट हाऊस जवळ माझं काम चालू होतं. या बघा, इथं वरती झोका आहे, तर तो झोका आपण बांधायचं काम चालू होतं आणि आता ते काम बाजूला ठेवलं आहे. तर का बाजूला ठेवलं आहे काम? कारण ही रानभाजी आपल्याला भेटले, तर ती रानभाजी भेटली त्याच्यामुळं मी आता ते काम बाजूला ठेवलं आहे. पहिले रानभाजी काढायची, नंतर आपल्याला झोक्याचं काम करायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, इथंच आता आपण कोबा केला, इथंच आलो आहे. आणि हे बघा, हेच ती रानभाजी. तर हिला या भाजीला आमच्याकडं बढद्याची भाजी म्हणतात. तर तुमच्या भागामध्ये ह्या भाजीला काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमच्या भागामध्ये हिला बडदा म्हणतात. तर आता ही बडद्याची भाजी आपण उपटून घेणार आहे आणि एकदम कवळी कवळी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ही एकदम भारी भाजी लागते. हे बघा, हा कंदच आहे पूर्ण मोठा. हे बघा, असा कंद राहतोय.
तर हे बघा, तर ह्या हा जो ह्या पानांची पण कोणी कोणी भाजी करीत आहे, बाकीच्या पानांची करीत आहेत, बाकी हा कवळा कवळा सुरू आहे त्याची पण भाजी करीत आहेत. तर आता इथं माझ्याकडून काय झालं आहे, हा कंदच उपटून आला आहे. तर हा कंद आपण हे नाही का परत असा मातीमध्ये पुरून देणार आहे. तर हे बघा, आपण एवढंच खुडून घेतलं आहे भाजी आपली. आणि जो कंद माझ्याकडून निघून आला होता तर तो कंद आपण परत इथंच उक लावून देणार आहे. ते बघा, हा कंद आता आपण परत याला बुजवून देणार आहे. परत याला मुळ्या फुटून तर तो कंद परत फुटणार आहे. ह्या बघा, आता इकडं आपण या नारळाचा झाड लावला होता, इथं पण ह्या बघा एक भेटला आहे. हे बघा, हा पण एकदम कवळाच आहे, कारण अजून पानं नाही त्याचे उमादले नाही. हे बघा, दुसरा पण आपल्याला भेटला, आपण वरच्यावरून घेतला खुडून. आणि इकडं बरीच अडचण आहे आणि ही अडचण आपण हटवणारच आहे आणि आपल्याला झाडं लावायचे त्या झाडांसाठी. तर बघा, इथं पण आपल्याला दुसरा पण भेटला आहे. हे बघा, एकदमच असा मस्त कोंब आहे, एकदम असा कवळा कवळाच भे भेट भेटायला चालू झाले. ते बघा, एकदम मस्त असं कवळा कवळाच आहे. आणि आता आपण तो पण घेणार आहे. एकदम मस्त अशी आता भाजी पण आपली होणार आहे. भाजीची पण रेसिपी तुम्हाला मी कशी बनवतात ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ह्या बघा, ह्याच अडचणीमध्ये आता आपण चाललो आहे खाली. खाली पण आपल्याला एक दिसला आहे, त्याच्यामुळं आपण या अडचणीमध्ये चाललो आहे खाली. बाबा, लयच अडचण आहे. या बघा, इकडं पण आपल्याला भेटले भरपूरच अशी भाजी भे भेटायला चालू झाली. आणि भेटायला म्हणजे आता कारण पाऊस पण तेवढा झाला आहे, त्याच्यामुळं भरपूरच भेटत आहे. काही काही वरूनच कुठून येते ती कंद. या अडचणीमध्ये बरीच अशी निघाली. या बघा, भरपूर अशी भाजी आहे आणि घराच्या आसपासच आहे, त्याच्यामुळं आपण ही मस्त आता ब बनवणार आहे. बनवताना पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. हे बघा, तर ही आता एवढी भाजी घेतली आपण खुडून, तर बघू अजून. तर बघा, हे बांधाला आता आपण आलोय इकडं घराच्या पाठीमागे परत. तर ह्या बांधाला असे भरपूर निघाले इकडं, कन कंद इकडं भरपूर असल्यामुळे इकडं बरीचशी आपल्याला इथेच भेटणार आहे या बांधाला. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही भाजी राहते. आणि या भाजीला तुमच्याकडं कशाची भाजी म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडं हिला बढद्याची भाजी म्हणतात. तर हे बघा, बरेच असे कोंब निघालेत. हे बघा, मस्त असे कोंब कोंब येते हे.
आणि मित्रांनो, ही भाजी कशी बनवतात ते पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण आता व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे. तो पण व्हिडिओ मी उद्या लगेच टाकणार आहे. तर अशा पद्धतीत ही भाजी आज आपण रानामधून सापडवले आणि ती कशी बनवतात ते मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोच मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही काय एवढी भाजी आणली आपण बडद्याची. तर मित्रांनो, या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा. तर मित्रांनो, आपण मगाशी पण घरामध्ये नेऊन ठेवले आणि आता पण आपल्याला तिकडं घराच्या पाठीमागे गेलो होतो तर तिकडं भेटली भरपूर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.